नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जांभळीतील संदीप पाटील यांच्या खून प्रकरणी मुख्य संशयित विठ्ठल शिंदे अटकेत, 5 दिवसांची पोलीस कोठडी. जांभळीतील संदीप पाटील खून प्रकरणी मुख्य संशयित विठ्ठल शिंदे याला शिरोळ पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. 28 जानेवारी रोजी नांदणी येथील कुर्डेमाळ्याजवळ रात्री लोखंडी रॉडने हल्ला करून पाटील यांची हत्या करण्यात आली होती. घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. या प्रकरणात आधीच 5 संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. मुख्य आरोपी विठ्ठल शिंदे हा गेल्या 18 दिवसापासून पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर 16 फेब्रुवारी रोजी रात्री 10च्या सुमारास त्याला अटक करण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार सर्व संशयितांनी गुन्ह्यांची कबुली दिली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली. मात्र खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पुढील तपास सुरू आहे. Hirkani News करिता विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.